Hi friends, welcome to my channel. तुम्ही माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये बघितले, दोन व्लॉग टाकलेले, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं मी तुम्हाला गोंधळाचे सगळे व्हिडिओ टाकलेले होते. तर त्याचाच हा तिसरा पार्ट आहे. त्याच्यामध्ये ना गोंधळाच्या रात जागरणाच्या दुसऱ्या दिवशी आहे ना, रात्र झाली, त्याच्या दुसऱ्या दिवशी ना उत्तरपूजा करायची होती. त्या उत्तरपूजेचीच तयारी चालू होती. उत्तरपूजा म्हणजे काय नाही, फक्त आरती बोलतात ते डवरी आणि आपण ते आरती करायची, पाया पडायचं आणि मग तो मान करायचा, हीच उत्तरपूजा असते. आणि मग काय दुपारी आमचे ते सगळे पाहुणे येणार होते जेवायला. तर ना हा व्लॉग तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला ना एंटरटेनमेंट होणार आहे. आम्ही लास्टला रात्री मजा पण थोडी केलेली, बरीच सारी मजा केली, ती पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग ना नक्की एंडपर्यंत बघा.
जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती, रंजन मात्रे माणे कामनापूर्ती. जय देव जय नागगिरी गौराजी गौरी कुंभराजंदनाजी गौरी कुंगेचे जय देडो जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माणे कामनापूर्ती.
2-3 टेबल आहेत.
जय देव जय राम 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 माये बाहोडी गाजे वाजे लाडू गिरे वनमाळी हिंदू माझे राया चंद्रायाची. जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माणे कामनापूर्ती. जय देव जय देव कामन बरोबर आज रामा बाळनाजी संतजी बाबा वीरवंदना. जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माणे कामनापूर्ती. जय देव जय रानाजी राधा देवा रामलिंग नोकराई गोचे गंगराजा भक्ताला मानवातना कांगरी कृपा दातारी भगवंत. जय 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 देव जय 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 माईचे नाथो जय देव भक्ताला पानाता हरी कृपा दातारी भगवंत. माई बाप मोकरते साधू संत चरणे श्री वैरीनाथ हरी कृपा दातारी भगवंता. सार होते श्री वैरीनाथ येथे तुझ्या पायाची डोंगर पडी श्री वैरीनाथा काळी कोपरे उरी तो श्री वैरीनाथा हरी कृपा दातारी भगवंता. पीठ पीठ बाये माई बाप तुझ्या शरणी येते श्री वैरीनाथा हरी कृपा दातारी भगवंत.
ते गोंधळ घाली तो शिर्डी वैद्यनाथा हरी कृपा दाता भगवान. तुझे नावा चांगला, मुंबईच्या नावा चांगलं, वाच्या नावा चांगलं, गणपतीच्या नावा चांगलं, काळच्या नावा चांगलं.
हॅलो,
ठेवा तिथं ते.
कुठे?
तिथं ठेवा पहिले. हळद कुंकू तो दोघीकडे वाहा.
लवकर झालं तुमचं आज. मारला ना.
आरती झाल्यानंतर इथे जेवणाची तयारी चालूच होती. हे बघा, व्हेज नॉनव्हेज जेवण बनवायला चालू होते. इथे बघा, वजडी, मुंडी आणि मटण बनवायची तयारी चालू होती. हे सगळं झालं तोपर्यंत आम्ही घरातले कामं वगैरे आवरून घेतली सगळ्यांनी. चहा पाणी नाश्ता झाला. ते नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग आम्ही लगेच तयारी करायला घेतली. मी रेडी वगैरे झाले. रेडी झाल्यानंतर थोडेसे रील शूट केले, व्हिडिओ काढले. त्याच्यानंतर आमच्या आत्या वगैरे सगळे इथे येऊन बसल्या होत्या. हे बघा, सगळे रेडी होऊन इथे येऊन बसल्या, कारण जे ऑलरेडी खूप लेट झालेला, 1 वाजून गेलेला आणि तोपर्यंत ना पाहुणे पण आले होते. मग पाहुणे आले होते, मग त्यांना पाणी वगैरे दिलं आणि मग आम्ही लगेच जेवायला त्यांना ताटं घेतली होती, कारण खूप लेट झाला होता. आम्हालाच जेवायला जवळजवळ 4 वाजले होते आणि इथे अजून काहीच झालं नव्हतं. तोपर्यंत त्यांनी वहिनींनी जेवायला त्यांना पाणी वगैरे दिलं आणि बाहेर जे कॅटरिंगवाले होते ना, तोपर्यंत त्यांनी लगेच डिश लावायला घेतलेल्या, कारण 1:45 झाले होते. आधी आमच्या इथे ना जेंट्स लोकांना बसवतात आणि म्हणजे पहिली पंगत तरी जेंट्स लोकांची आणि नंतर मग लेडीज जेवतील, असं आहे आमच्या इकडे. मग त्या लोकांना पहिल्या पंक्तीत वाढलं, इकडे जेंट्स लोकांना, इकडे नॉनव्हेजवाले होते, इकडे व्हेजवाले होते. मग दोघां असं वाढले म्हणजे का लवकर लवकर होतील म्हणून.
हा.
कोणी बसा तिथे जेवायला.
अरे मग तुला मी 4 वेळा बोललो.
हो इकडे वाडा दादा. क्या काम लगा.
सगळं मीच खाल्लंय, सगळं बकरा 25 किलोचा बकरा मीच खाल्लेला आहे. व्हिडिओ मध्ये टाकतो, मी घाबरत नाही, बिनधास्त टाक. 25 किलो बकरा संध्याकाळपर्यंत मीच संपवला.
भरला ती त्याच्या. काय नको बाबा. स्नेहलताईचा व्लॉग आहे.
ह्याला झूम करून घे, ह्याला झूम करून घे. अरे यार तिथे.
सगळं ते वाटेत.
तिकडे पण द्या.
सगळ्यांचं आमचं जेवण झालं तोपर्यंत माझ्या वहिनीकडचेच म्हणजे नवऱ्याकडचे घरी जायला निघाले होते. ते गेले आणि आम्ही दुपारी रेस्ट केलं. मग दुपारचं काय मी व्हिडिओ शूट नाही केलं, डायरेक्ट संध्याकाळीच आम्ही जेवायला बसलो होतो. तर त्याचाच मी व्हिडिओ टाकलेले आहे, कारण आम्ही खूप थकलेलो होतो ना, आराम केला दुपारी खूप मस्त.
मधुताईने हात लगेच इकडे घेतलाय.
तर तुम्हाला ना आता संध्याकाळचं आमचं जेवण म्हणजे ते तुम्हाला आता बघायला भेटणार आहे.
मधुताई आपण आपल्याला काय Focus focus.
स्नेल लिंबू आणजा ना कापून.
आणते.
ए पगार का कोण नाही आलं बोललीस?
आई नळ्या घालून घालून दमल्या.
इकडे ना आमचे जे म्हणजे ते भांडी घासायला बाई बोलवली ना, ती आली नव्हती. मी तिला बोलवायला गेलेली. तोपर्यंत या लोकांनी बघ ना इकडे आईस्क्रीम आणले होते आणि सगळेजण आईस्क्रीम खात होते आणि मला ना आईस्क्रीमच ठेवलं नव्हतं. सगळ्यांनी घेऊन सगळ्यांनी फिनिश केलं होतं. मला काहीच भेटलं नाही. तर नंतर ना मी माझ्या आत्याच्या हातातलं घेतलेलं. तर माझ्या दुसऱ्या छोट्या आत्याने ना माझ्यासाठी जाऊन घरातून थोडंसं होतं ना ठेवलेलं, ते जाऊन तिने मला आईस्क्रीम आणून दिलं. कारण संपलेलं, एवढ्या जणांमध्ये किती आईस्क्रीम खाणार आहे, पण तरी पण तिने माझ्यासाठीच घेऊन आली होती.
अरे हा अरे
बोलली मी तुझ्यासाठी आणले, खा म्हणून.
आली नाही अजून. आली ना कुठे गेली? ती बदलापूरला गेली.
चमचा टाक, चमचा टाकून दे.
हो ती येते भांडी
येते.
हीच खरी मशारीवाली.
सगळ्यांचं जेवण झालं. मग हे लोक ना दारात पाची आत्या बसलेल्या होत्या. मग आम्ही कामं झाली आमचे, मग आम्ही आलो आणि सगळ्यांचे फोटो वगैरे काढले. माझी मम्मी कामं करत होती, तिला ओढून आणलं आणि फोटोमध्ये बसलो. म्हणलं चला आपण आता फोटो काढूया, फोटोशूट करूया. मग सगळ्यांना एक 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 करत आम्ही सगळ्यांना घेऊन आलो. मग नंतर ना आम्ही आमचं झाडून झाल्यानंतर आम्ही जेम्सला पण आणलं होतं. तर जेम्सने पण बघा किती छान फोटोची पोज दिलेली आणि बसला होता मस्तपैकी, पोज दिले, ते फोटो झाले. तोपर्यंत ना आत्याचा मुलगा बोरिवलीवरून ना पाणीपुरी घेऊन आलेला. मग तो पाणीपुरीचा स्टॉल आम्ही लावला, त्यांनी पूर्ण सेवच आणला होता.
पूनमताई अशी जळेल आणि अनिताताई मी गेल्यावरती तुम्ही लोकांनी केला.
आणि त्याला माहिती होतं.
तो कुणाला बघ.
पेरू.
प्लेट आणल्यात.
कोण आहे?
या लवकर या, खरंच या. येत आहे.
ए आत्या, ए आत्या, मामांना फक्त शर्ट घालायचा आहे, या ना लवकर.
म्हणजे नाही येत ना. या, या, या.
हा या ना, या ना, मामांना फक्त शर्ट घालायचा आहे. हा.
लवकर घेऊन ये दोन. पूर्ण फिरवली.
ये वाला दे दो.
नॉर्मल कोणचं?
मोबाईल किती रखा तुम्ही?
काय?
जा ना.
कैमरा लगा रहा, गिनने की जरूरत नहीं है.
दे दो.
खाल्लं काय?
तुम्हाला कामाला लावून जाईल.
नाही, लसूण नाही.
नाही, कुणी किती किती खाल्लं लक्षात आहे. पैसे
हो दीदी, दो ना. हो दीदी, दो ना.
हा, दे रे, दे.
आबा. आबा, अरे परफेक्ट.
अरे बस गए. आपको मेंबर चाहिए तो लेके जाओ, हमारे पास है मेंबर.
बैठ जाओ, बैठ जाओ.
हम लोग ले लेंगे.
बैठ जाओ, बैठ जाओ.
ये लो, ये लो.
आ जाओ, आ जाओ, ये विशाल दे.
पेरू, पेरू.
ले लो, बैठो.
भैया, भैया आला है.
बैठो बैठो भाई, भाई बैठो.
भैया, ओ भैया, ओ भैया नहीं.
वहिनी, मला हे वाला.
भैया नहीं.
वो लोग ले लेंगे, आप बैठो सर.
अरे गप ना, विशाल दादा. गरम होऊ दे ना जरा.
अरे, इथे आमचे कस्टमर भरपूर आहेत.
भैया भी इधर ही है, भैया नहीं के साथ.
कमी केला, कमी फुल मी कमी केला आहे. पुऱ्या ना पुऱ्या.
अरे, तुडवाला तुम्ही मला.
20 रुपये प्लेट, 20 रुपये प्लेट, जल्दी जल्दी आओ.
भरपूर आहे. शुभम, मी खुर्ची इकडे आहे, गाडीला.
ए धरा, कोणाला देऊ कुठे?
तिथे ठेवत नको टाकू.
थांब साईडला.
बड़े
माझा चमचा काय केलेले ते आपलं चलो.
अरे दोनों भी ले रहे.
भाई, इसमें डालो, भाई, इसमें डालो.
खत्म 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 हमरा.
ती नाही उठणार. अरे बात दे रे, एक मिनिट.
मौसी इधर आने का नहीं, अपना अपना हिसाब बांट के लेने का.
20 रुपया प्लेट, 20 रुपया प्लेट, जल्दी जल्दी जल्दी.
हाँ? वो गुड़ खत्म हो गया.
नाही, मी नाही झोपणार आहे.
गुड़ खत्म हो गया.
पाणीपुरी खाऊन झाली, त्यांनी बिर्याणी, व्हेज नॉनव्हेज बिर्याणी पण आणली होती. तर ह्या शुभम, कुणाल, विशाल दादा ह्या लोकांनी ना बिर्याणी पण खाल्ली सगळे. नंतर भांडी पण साफ केली, कामं झाली आणि रात्री 1:30-2 वाजता ती जायला निघाली, ती गेली. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.